हुकुमशाही विरोधात रणशिंग पुकारणारी जिजाऊ स्वराज्याची जननी, शिवव्याख्याते रोठे पाटील. राष्ट्रमाता जिजाऊ ते छत्रपती चर्चासत्र संपन्न. बुलढाणा. हुकुमशाही विरोधात रणशिंग पुकारणारी राष्ट्रमाता जिजाऊ हिंदवी स्वराज्याची जननी झाली. जिजाऊंच्या दुर्दम्य आशावाद आणि इच्छाशक्तीच्या बळावर छत्रपती शिवरायांची नीती आणि संभाजीराजांचा प्रताप उदयाला आला, असं मत शिवव्याख्याते ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी व्यक्त केले. मातृतीर्थ रणरागिणी संघटनेच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या 488व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रमाता जिजाऊ ते छत्रपती या विषयावर चर्चासत्राचं आयोजन बुलढाण्यात करण्यात आले होते. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून ॲडव्होकेट रोठेंनी उपरोक्त मत व्यक्त केले. वारकरी भूषण हरिभक्त पारायण वासुदेव महाराज शास्त्री, सचिन पाटील एरळीकर, राम व्यवहारे, सुरेखा निकाळजे, प्रल्हाद राऊत आदींची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना सामूहिक जिजाऊ वंदनेने मानवंदना देत चर्चासत्राला सुरुवात करण्यात आली. चर्चासत्रात भारती अवचार, आशाताई गायकवाड, कमलाकर व्यवहारे, सुशांत शेळके, जाकीर मिर्झा, सिद्धार्थ वानखेडे, समर्थ तायडे, अशोक बाहेकर, अनंता शिंदे, संदीप शिंदे, भास्कर इंगळे, नारायण भाकडे, विशाल राणे आदींनी जिजाऊ प्रेमी आणि इतिहास संशोधकांनी सहभाग घेत अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केले. चर्चासत्राचं संचलन गणेश सनिसे यांनी तर आभार प्रदर्शन पंचफुलाबाई गवई यांनी व्यक्त केले. यशस्वीतेसाठी मातृतीर्थ रणरागिणी संघटना, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आझाद हिंद महिला संघटना, ग्रामस्वराज्य समिती, राष्ट्रीय बजरंग दल, वारकरी धर्म परिषद आदी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
डोळे झाक केलेला आहे, इकडं कोणी पाहतच नाही. आम्ही आजही संपत्ती कशात गणतो? आम्ही चल अचल संपत्ती ज्याच्याकडे जास्त आहे त्याला आम्ही सामर्थ्यवान समजतो, त्याला आम्ही खूप मोठं समजतो. कारण तिथं संस्कार असो किंवा नसो, हा आजकाल पडलेला पायंडा आहे. तो पायंडा बदलण्याची मानसिकता सुद्धा आमच्यात येत नाही. तर आम्ही राष्ट्रमाता मा जिजाऊ, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारापर्यंत पोहोचू सुद्धा शकत नाही. हा इतका मोठा विरोधाभास सद्यस्थितीत आहे. मग कोण होत्या राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब, हे तुम्हाला आम्हाला माहित आहे की ते आमच्या जिल्ह्याच्या पुत्री होत्या, आमच्या जिल्ह्याची कन्या आहे जिनं या जगाला छत्रपती दिले. आमच्या जिल्ह्यातली एक माता अशी होती की ती राज्यमाता नाही, ती राष्ट्रमाता नाही, ती राजमाता म्हणून गणल्या जाते. राजमाता म्हणजे या जगातल्या सगळ्या मातामधील एकमेव माता म्हणजे राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांचं नाव आज घेतलं जातं. कारण छत्रपती शिवरायांनी त्यांच्या संस्कारातून जे जे काही घडलं, बघा काय घडलं. राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या पूर्वी वाटलं होतं की ही परिस्थिती बदलली पाहिजे. ज्या टायमाला महिलावर अन्याय अत्याचार व्हायचे, ज्या टायमाला आमच्या गोरगरिबांचे <clears throat> शेतं, त्यांचं माल सगळं उचलून घेऊन घेतल्या जात कराच्या स्वरूपात म्हणा, दादागिरीच्या स्वरूपात किंवा हुकुमशाहीच्या स्वरूपामध्ये. तर कोणाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हतं. ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्माण करण्याचा विचार त्यावेळेस राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या डोक्यात आला, ही साधी गोष्ट नाही. ज्या की शहाजी राजे मुघलांचे सरदार, शहाजी राजे आदिलशहांचे सरदार, त्यावेळेस आदिलशाही, मुघलशाही, कुतुबशाही यांची हुकुमशाही असताना त्यावेळेस आमच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातली एक कन्या विचार करते की हुकुमशाही, आदिलशाही, दौलतशाहीला उखडून फेकायचं आणि हिंदवी स्वराज्य आणायचं. बघा, शब्दावर लक्ष द्या, हिंदवी स्वराज्य आणायचं. हिंदवी म्हणजे काय? तर हिंदचा संपूर्ण प्रदेशामध्ये आपली सत्ता असली पाहिजे. हिंदचा प्रदेश म्हणजे कोणता? ज्याच्यामध्ये आज अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूटान, इटली हे प्रदेश ज्याच्यामध्ये येतात तो हिंद प्रदेश. आणि त्या हिंद प्रदेशाला नाव दिलेलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य, असं त्याचा अर्थ होता. हिंदूंचं स्वराज्य का नाही? हिंदूंचं स्वराज्य असतं तर आपल्या ह्याच्यात मुस्लिमांनी काम केलं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जेवढे मावळे असतील त्या मावळ्यामध्ये मुस्लिम होते, पठाण होते, पोर्तुगीज होते, हे सगळे समाज होते. 18 पगड जातीला घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य उभं केलं. त्या हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ राष्ट्रमाता मा जिजाऊंनी संस्कारातून टाकली. राष्ट्रमाता मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांचं डोकं फोडलं आणि तिच्यात काही वेगळा दगड टाकला असं नाही. हे संस्काराची प्रक्रिया आहे आणि मुळात संस्काराच्या.